कोणाला?
त्याला.
कोणाला?
मम्मी एकदम खट्टूस आहे बोलतो.
खट्टूस, खट्टूस म्हणजे हे असं असं त्याला खट्टूस.
त्याला अशी खट्टूस आहे. त्याला माहिती आहे मी लय खट्टूस आहे मारायला.
हां, चला मंडळी, जेवून घेतो. मस्त मसूरची डाळ मी बनवली, आईने भाजी बनवली मिक्सवाली आणि दुपारची भाजी भेंड्याची भजी आणि भाकरी. तर जेवून घेते मस्तपैकी. आणि काल ना एक मॅक्सीवाला आलेला, तर त्याच्याकडून दोन मॅक्सा घेतल्यात मी. बघूया कशा निघतात, कशा निघतात तेच जरा काळजी असते. तर एक कसं ग्रीन. किती टेन्शन आलं बघा, अभ्यास दिलाय तर. किती दिवसात ना आज हा अभ्यास लिहिलाय. हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आहे 4 तारीख आणि ही एकच क्लिप काढलेली आहे मी 4 तारखेची. तर आता यांनी म्हणलं नारळ पाणी आणून ठेवलेला कालच, तो पिऊन घेते, कारण नारळ पाण्याची गरज आता सध्या खूप आहे. केवढी गरम होते आणि गरमीचं मला एवढं थकवा येतो ना सकाळी का काय सांगू. तर आता मी हे मला वाटतं 11:30 वाजता पियाला बसले, तर हे मस्त पिऊन घेते, एनर्जी येणार याच्याने. हो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवसाचा काल फक्त एकच क्लिप घेतलेली मी आणि आता गरमीने अवतार बघू शकता. गरमीने एवढं थकल्यासारखं होतं ना काम करून की काय सुचतच नाही, म्हणजे ब्लॉग बनवायचा एवढं मला कंटाळा येतं. आज मस्त गौरांशला अंगणवाडीत पाठवलेला. आता वाजले 1:30 आणि आता गोळी खाऊन घेते. गोळी खायची. जेवले आत्ताच, मस्त मुगाची भाजी केलेली, म्हणजे रस्सा आणि भेंड्याची भाजी होती, भात, पापड. जेवण झालं मस्तपैकी. गौरांचं पण झालं. आता बसलाय TV बघत. मी पण थोडीशी, तो अंगणवाडीत गेले तर 5 मिनटाची अशी एक नॅप घेतले. जेवण झालं तर पहिला गोळी खाऊन घेते. गोळ्यांचा लय कंटाळा मला. एवढं गरम होतंय, या असल्या कपड्यांमध्ये तर जास्तच गरम होतं, बेकार. आणि गरमीमुळे ना थकवा येतोय, तर मला ब्लॉग बनवायचंच वाटत नाही.
बघू चला, आता जेवढं होईल तेवढं मी संध्याकाळी बनवण्याचा प्रयत्न करेन. आता आई आणि बाबा बसले जेवायला, गौरांश बसला TV बघत, तर त्याजवळ बसते जरा, कारण काही ना काय काही ना काय करतच असतोय तो, म्हणून तिथंच बसते जरा टायमात. इथं घेऊन येते त्याला आणि मग खेळणी देऊन खेळणार. तर आता असं काल पण मला वेगळंच झालेलं थोडं, म्हणजे पोटामध्ये म्हणजे थोडंसं असं दुखल्यासारखं, आणि चालायला तर बिलकुल जास्त जमत नाही. तर आठवा महिना आहे तर थोडा आराम करतच जरा काढायचा आठवा महिना. मग नवव्या महिन्यात बघूया, कधी पण झाले तरी टेन्शन नाही, असं असतंय. तर आठवा महिना काळजीपूर्वक गेला पाहिजे, हेच जरा धडधड आहे. तर जायचं आहे शुक्रवारी दवाखान्यात, तेव्हा बघूया काय होतं आहे. चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंटसुद्धा करा कसा वाटला ब्लॉग तो. आणि काल ना एक मॅक्सीवाला आलेला, तर त्याच्याकडून 2 मॅक्सी घेतल्यात मी. बघूया कशा निघतात, कशा निघतात तेच जरा काळजी असते. तर एक असा ग्रीन कलर घेतलाय आणि हा एक कलर घेतलाय. जर बदलला तर मी हा कलर बदलू शकते, ग्रीन कलर ठेवू शकते. एक ना एक पाण्यात टाकते, आता दोन्ही पण ठेवू शकते, बघू नंतर वापरायला. आता एक पाण्यात टाकते, खालून कमी नाही झाली पाहिजे बस, मग जरा फिटिंग करायला कोणाकडे देईल. तर बघा मस्त मिठाच्या पाण्यात टाकलं, जाडं मीठ होतं त्याच्यात, कलर गेला नाही. तर बघूया 5-10 मिनिटांनंतर, पण वाटत नाही कलर जाईल, बरं आहे. गाड्या पडते, सारखा गाड्या पडते, मग त्याला असं घाबरवलं मी की वरची माळ्यावरची भूतीन येते आणि मग नेते. तर गौरांश घाबरला, घाबरून इथं येऊन बसला, इथं खेळत होता आहे ना गौरांश?
फास मार.
हा घाबरला ना? ए
मला तिथं भिंती नाही ना, आरसा आहे म्हणून.
हा
तिथं भिंती नाही आहे, तिथं आरसा नाही, तिथं आरसा आहे ना, म्हणून मी भिंतीवर मारतो ना म्हणून.
इथं फॅन खाली आहे, इथं फॅन खाली आहे. मग तू कशाला गाड्या ठोकतोय?
ए मारा.
आपट आपट इथं पण येणार मग. हा
कुठे?
इथं हा, मग तू आपटतो कशाला?
तिथं काय? ए भुतने गाड्या खाली मारू का?
हा
ए, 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 आपली तुझी काढी नाही तर तुला खाली काढी चाले.
बघ, अशा गाड्यांची वाट लावायची. बाग ऐकतो का नाही? गाड्यांची वाट लावले.
चल गाडी. आता बघा रेस होते गाड्याची. आता बघा ही गाडी बघा. सुपर.
हे बघ, बुवा पण आलाय वाटतं.
ए बुवे, तुला बोवा बुवा बुवा करीन बुवा.
कोणतर कुत्रा बाग. तो ना खूप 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 चालतंय दिवसभर.
ए बा मिनी मिनी.
इथं फॅन खाली बस, चल. बाहेर बसलो जरा, बाहेरची हवा खाते, गरम होते.
मम्मीकडे माझा टकली. अजून परत बालाची टकली करायची तुझ्या.
तुझी टकली करायची.
त्याची टकली ना माझी नाही, नाही तर मी तुला अक्का टकली सिद्धीला टकली केले ना तशी मी पण तुला टकली करायला लावणार पप्पा.
मामाच्या गावाला जायचंय त्याला, आईला त्रास द्यायला ना. मस्ती करतो जाऊन तिकडं, मस्ती करतो ना म्हणून.
इथं बाळ झालं ना तर ना बाळ झालं झालं ना मीच पडला घे. बाळ ना झालं झालं ना मी त्याला घेणार.
हा,
हा,
आतापासूनच प्लॅनिंग.
त्याला असं केलं तर काय होतं? असं वरती घेतलं तर लढत
तुला येणार का उचलता वरती घेतलं तर?
येताना केवढं जावं इवाच आहे ना अशी ए, मार मार पट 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 पट. अजून काय एकदा काय झालेलं माहिती? इवान असं पडलाय, मी मला खाऊ दे ए इली बच्चे पडली का खाऊ.
याचं ओव्हर.
हा माझ्या एवढा तर मी मग त्याला मारणार.
तुला येतंय काय दुसरं गौरांश? हा, तुला दुसरं येतंय काय सांग?
हा मग.
मारामारीशिवाय येतंय काय?
मग बाळ माझा एवढा झाला तेवढा छोट्या मुलींची खेळणी खेळणार घेऊन मी.
होईल तेव्हा बघ.
होईल केव्हा शेष होणार ना तेव्हा मी तुला त्याला मग मारायला
बाहेर बसले पण बाहेर पण गरमच होते भयंकर. कोणाला?
त्याला.
कोणाला?
मम्मी एकदम खट्टूस आहे बोलतो.
खट्टूस. खट्टूस म्हणजे हे असं असं त्याला खट्टूस.
त्याला अशी खट्टूस त्याला माहिती आहे मी लय खट्टूस आहे मारायला.
हा,
अशी मारतो ना.
तोपर्यंत दादाला बोर्डिंगला टाकायचं. गौरांश लागते बोलले हा, मी लय मारेल.
बाळ झाल्यावर आणायचं.
काय?
बाळ झाल्यावर.
तुला बोर्डिंगला टाकायचं बाल झाला की.
ऐकत नाही ना.
अजून मामा ही मारा ना तुझ्या डोक्यात खाली.
हम्म, हम्म.
आता थांब, अशी करणार.
दुसरं काही येतच नाही गौरांशला. मारामारी, हे तोड ते तोड, नीट बोलता पण येत नाही आता.
मी लगेच रबर मारणार तुझ्या डोळ्यावर. अजून माझ्या पण डोळ्यात कॅन्सर.
एकदम गंदा पोरगा झालाय गौरांश. पहिला चांगला बोलायचा, आता बिलकुल बोलायची पद्धत नाही गौरांशला.
हा, टाकलेली तुमच्या पद्धत.
पद्धत विसरून गेलाय बोलायची तो. अवतार बघा डेंजर. चला मंडळी, वाजले तर 5:30ला 10 मिनटं. इकडं खोई घेतले, इकडं दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध आणि बिस्किट खाते. गौरांशला पाठवलं गुड्ड्यासोबत, बाहेरच भेटली. याला पाठवलं बाहेर खेळायला. घरात खूप मस्ती करतो, टीव्ही लाव टीव्ही लाव. तर मग गुड्ड्या भेटली, ते तिच्या काकाची छोटी मुलगी आलेली, तर मग तिला घेऊन ती पण चाललेली गार्डनला. बोललं याला पण घेऊन जा. मग गेले. आता बघू कसं राहतोय, किती महिन्यातनं गार्डनमध्ये त्या जाईल गेलाय. बघूया आता कसं काय काय करतोय ते. तोपर्यंत माझी कामं पटापट उरकून घेते. किती टेन्शन आलं बघा, अभ्यास दिलाय तर किती दिवसातनं आज हा अभ्यास लिहिलाय ABCDचा. आणि इथं लिहायचं
नाही नाही, मी नाही लिहिणार.
1 to 20 आणि 1 ते 10 आणि क ते ज्ञ एवढाच. 1 ते 20 अंक लिहायला, 1 ते 20 अंक लिहायला थोडी टाइम लागतो. काय चुप चुप.
आता एकच लिहिणार मी, मग झालं.
मग मी एकच लिहिणार तू आता, तर मग माशाचा एपिसोड एकच लावणार. हा मग जेवतो किती वेळा? हा सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि संध्याकाळी खातोस ना? हसू कसं येतंय? हा नाटकी करतोय का? <laughs> एवढ्या दिवसात ना आज अभ्यास करायला घेतलाय तर नखरे चाललेत. हा एकच लिहिणार, दोनच लिहिणार, ABCD लिहिले फक्त आणि नाटक.
नाही, आता मी एकच लिहिणार. मग मी एकच लिहिणार.
ओ मग रोज एकदाच जेव.
मला नाही लिहायचं. नाही.
सकाळी नाश्ता कर फक्त, दुपारी जेवू नको.
नाही.
खेळायला पण एकदाच जायचं, TV पण एकदाच बघायची. <laughs> हसू येतोय.
मा मा मा
<laughs> ए शहाणपणा करू नको, चल उठ.
पहिला मी एकच लिहिणार.
मी बोलले एकच लिहिणं म्हणजे.
तू बोलला आणि मी ऐकलं. हा, लाडाला आलाय का?
मला
दे चल, पेन्सिल पाजवली, दे काठी दे.
एकच लिहिणार.
माझ्याकडं काठी दे.
मी एकच लिहिणार बोलतो ना, एकच लिहिणार.
हा. हा.
हा.
उठ, चल लवकर उठ. केवढा नाटकी करते बघा, केवढी नाटकी. चला उठा.
मी बोललो ना, एक लिहिणार तर एक लिहिणार.
हा अभ्यास लिहिलाय त्यांनी, आता इथं लिहिणार आहे. ये चल लवकर, चल पटकन उठ.
लिहिणार.
चला मंडळी, जेवून घेतो. मस्त मसूरची डाळ मी बनवली, आईने भाजी बनवली मिक्सवाली आणि दुपारची भाजी भेंड्याची भजी आणि भाकरी. तर जेवून घेते मस्तपैकी. हां, तो बोलतोय किराणा दुकान पण चालवणार आहे गौरांश, त्याच्यात भाजी ठेवणार आहे. आता सिद्धी खाली करणार आहे, आता मी चालवतोय बोलतो.
मग तेच
मी भाजी ठेवणार आहे, फटाक्याचं दुकान लावणार आहे.
मग काका दमला, आता तो चालू होईल.
काका विसरला आता दुकानाला, आता गौरांचा ताबा.
कामाचं बघतोय, कामाचं बघतोय, काम इथेच बघतोय.
मित्रावर राहिले ते जायचं तर.
नाही.